त्यांना आपल्या एकजुटीचा फायदा उचलायचा होता. आपला काय राजकारण धंदा आहे का? मसलय मोठे आहेत ना राजकारणात, काही गरज आहे का आपल्या वाचून काही धुतलं का? त्यांना साथ द्यायचं आणि त्यांनाच पाडायचं आणि त्यांनाच निवडून आणायचं. पाडापाडीला हे चित्रच आहेत तुम्ही आणि निवडून आणायला हे विचित्रच आहे. कोणी काय केलं आणि कोणाला काय केलं मिळत नाही लागला, कोण पडलं कोण कुंकून कसं निवडून आलं, ताळाला मेळ नाही लागून दिला. याला म्हणते एकजूट. अशीच एकजूट कायम ठेवा आणि लेकरासाठी झुंजा, वाट बघू नका. आता उद्यापासून इथं बसलेल्या सगळ्यांनी एक काम करायचं, आपण आपल्या गावात बैठका घ्यायच्या, पूर्ण गाव एका जागेवर बोलवायचं. तुम्हाला आवाज येतोय सगळ्याला? नक्की सगळ्यांनी बैठका घ्यायच्या आणि गावच्या लोकांना सांगायचं संपूर्ण गाव एक दिवस म्हणजे पंचवीस जानेवारीला आंतरवालीला जायचंय, माता मावल्यासह सगळं गावची गाव. तुम्ही एक दिवस दिल्यामुळं, सांगितलेला नीट लक्षात ठेवा बरं, तुम्ही एक दिवस दिल्यामुळं करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे आणि या समाजाचं कल्याण होणार असलं तर शंभर टक्के एक दिवस सगळ्यांनी काम बुडा, पण आंतरवालीकडे तुफान गर्दी करा. मावशी तुम्हाला एक काम सांगतो, तुम्हाला आवाज येतो का? अरे तुम्ही तर काहीच म्हणा ना. हा नाही नाही नाही, आवाज येतो का? एक दिवस किंवा चार पाच दिवस शेतातले काम आपण आपले तुम्ही सांभाळायचे समाजासाठी, यांना मोकळं सोडायचं चार पाच दिवस. यांच्या खटके तुमच्या हातात आहे, चाव्यात तुमच्याजवळ त्यांच्या. मला माहिती आहे तुमच्याशिवाय ही वळवळ बंद होत नाही. यांना सरळ सांगायचं आज संध्याकाळी तुम्ही चार पाच दिवस शेतात येऊ नका, समाजाच्या बैठका गावोगावी जाऊन घ्या दुसऱ्या, आणि तिथं जागृती करा की आपल्या समाजाला आरक्षण मिळाल्यावर आपल्या मुली आणि मुलं मोठे होणार आहेत. आणि सगळ्या गावोगावी जाऊन सांगा की आंतरवालीला पंचवीस जानेवारीत चला म्हणून. यांना एक चार पाच दिवसाची सुट्टी द्या, पण सुट्टी देताना यांचं डेन पेटवा, हे नेमके गेलेत कुठं, नाही ते याने लटकावा एखाद्या आमदाराच्या गाडीला, नाही तर राजकीय नेत्याच्या गाडीला. समाजाच्या लेकरासाठी सगळ्यांना योगदान द्या. मी लढणार आहे, मी लढणार आहे, संघर्ष सुद्धा करणार आहे आणि मरायला सुद्धा भेणार नाही. मला आत्ता पण चालता येत नाही, मला याच्यावरती एकच पायरी, याच्यावरती चढवायला सुद्धा तिघांनी चढवलं. मायबापा खोटं नाही बोलत, माझ्या शरीरात काहीच राहिलं नाही या उपोषणामुळे, पण मी मरायला भेट नाही. मला इतक्या प्रचंड वेदना आहे, मी कधी तुमच्यात असणार आहे तर कधी नसणार आहे. मी कोणत्या दिवशी तुमच्यात नसाल सुद्धा याची खात्री मलाही सांगता येत नाही, कारण माझं शरीर या उपोषणामुळे मला कसलीच साथ देत नाही आता. माझ्या तुमच्याकडं आणखीन एक हट्ट आहे, मी तुमच्यात असो अथवा नसो, माझा शेवट झाला तरी चालन, पण तुमच्याशी कधीच गद्दारी करणार नाही, कधी फुटणार सुद्धा नाही. कारण हे रक्त बेमान मराठ्यांचा नाही, हे रक्त बेमान मराठ्यांचा नाही, मराठ्यांचा रक्त मराठ्यांच्या विरोधाला उलटणारं हे रक्त नाही. फक्त माझ्या समाजासाठी एकजूट राहा आणि पुढच्या काळात हा समाज फुटू देऊ नका आणि तीन चार कामं करा. ते एक हट्ट आहे माझा तुमच्याकडे. पहिला, आपल्या समाजाला राज्यात सगळ्यांना आरक्षण मिळ्या मिळाल्याशिवाय एकानंही मागं हटायचं नाही. राजकारण विषय सोडून द्यायचा, समाजासाठी एकत्र यायचं आणि आरक्षणच मिळवून द्यायचं. दुसरं, सगळ्यांनी दारू सोडा, दारू प्यायची नाही. एकाने सुद्धा दारूला हात लावायचा नाही इथून पुढे, एकाने सुद्धा. तुमच्या इकडे पितात का नाही? बारीक आवाज आला याचा अर्थ बराच माल दिसतोय तुमच्याकडे घेणारा. मला हळूच सांगा अंतरवालीत येऊन कोण कोण आहे त्याचा निटोबाच काढितो. दारू पहिला सोडा, प्रगतीवर जाईल समाज. आणि बांध फोडायचे कमी करा तेवढे. बांध फोडायचे काय बंद करून टाका. असे बांध फोडी देत घेण्या देण्याचे काय फोडी तर बांध पाच पाच पिढ्या लोक बोलावणार आपल्या त्या बांधावर एकामेकाला. दोन दोन फूट सगळ्यांनी सोडून द्या. उद्यापासून बांधाच्या भांडणं बंद. कोणाचा बांधाचा भांडण असला ना त्याला सांगायचं तू दोन फूट सोड, मी दोन फूट सोडितो, भांडण बंद. आपली शक्ती आपल्या विरोधात व्हायला घालायची नाही. मग हे जर तुम्ही केलं तर तुमच्यावर कसलंही संकट येऊ द्या, तुमचा मुलगा म्हणून मनोज जरांगे तुमच्या आधी तुमच्या पुढे उभा असेल, त्याची काळजी तुम्ही करू नका. मी खंबीर आहे सगळ्याला खेटायला, कसला येऊ दे, पन्नास पन्नास मंत्री होऊ दे एका एकाचे, तरी मी भेट नाही. मी आहे ना, किती होऊ दे कोणाची, मराठ्यापेक्षा राज्यात कोणी मोठं नाही. तुम्हाला आरक्षण मिळवून द्यायला, तुमचे संकट झेलायला मी खंबीर आहे, कारण माझे सगळे संकट तुम्ही झेलताय, त्यामुळे मीही जिवंत आहे तोपर्यंत संकट झेलणार. फक्त माझी तुमच्याकडे जी विनंती ती कधी विसरू नका. पंचवीस जानेवारीला एकाही माणसानं गावात थांबायचं नाही. माता मावल्यासह सगळ्या गावाची गावं हे अंतरवालीकडे आला पाहिजे. येणार ना सगळे? हात वर करून सांगा बरं, सगळे येणार का? आणि तुम्ही इतक्या ताकदीनं हात वर केल्यावर मी बी आरक्षण घेतल्याशिवाय सोडित नसतो. आता हे शब्द आहे तुम्हाला आपला.
चला, तुम्हाला पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय. मला रस्ता मोकळा करून द्या, मला चालता येत नाही. तुम्ही असं ढकले आहे मला, माझे पाय पाय तुडतुडून घेतले तुम्ही. चला, धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण.
हॅलो, आपल्या पाटलाला जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. सर्वांनी साखळी करायची आहे या ठिकाणी. आताच सर्वांनी साखळी करायची आहे. हॅलो, पाटलाला जाण्यासाठी सर्वांनी साखळी करायची आहे.
पाटलाला जाण्यासाठी रस्ता द्या, रस्ता. हे पहा, त्यांच्या पायाला दुखापत आहे, व्यवस्थित त्यांना जाऊ द्या. साखळी करा, साखळी करा. जरांगे पाटलाच्या हातात थोडा प्रसाद द्या, प्रसाद सता सता.
हॅलो, या बा कृपया सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांचं त्या या ठिकाणी दर्शन झालेले आहे, तरी कृपया त्यांना रस्ता द्या, कृपया रस्ता द्या, यांना अडवू नका, कारण फोटो साठी त्यांना हे करू नका.
अनेक बाजूला.